श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर बघा, 2 ऑक्टोबर रोजी आहे सर्व पितृ अमावस्या आणि 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर त्याआधी आपल्याला घरात एक वस्तू आहे ती आवर्जून आणायची आहे. माता लक्ष्मी यामुळे घरात येणार आहे, सुखाचा वर्षाव होणार आहे. नवरात्रीच्या या बघा पहिल्या दिवशी किंवा अगदी 9 दिवसात तुमच्या घरात या वस्तूंची स्थापना जी आहे ती करायची आहे. ज्या या वस्तूमध्ये खूप सकारात्मक अशी ऊर्जा आहे. बघा, प्रत्येक वस्तूमध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता अशी असते. तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला खरेदी करून आणायच्या आहेत. या वस्तू देवी लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय आहेत. या वस्तू आणल्यामुळं आपल्या घरात खूप चांगले बदल जे आहेत ते होणार आहेत. तर बघा, कुठल्या वस्तू आणायच्या आहे, त्याचबरोबर त्याचा काय फायदा होणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघा प्रत्येक वस्तूमध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता या दोन्ही देखील गोष्टी असतात. त्याचबरोबर आपल्याला या नवरात्रामध्ये या सकारात्मक ऊर्जा तयार करणाऱ्या या वस्तू ज्या आहेत त्या आवर्जून खरेदी करून आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही राहणार आहे. या वस्तूंमध्ये सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची क्षमता ही अधिक असते. त्यामुळे आपल्या नवरात्रीमध्ये आपल्याला या वस्तूंची स्थापना करायची आहे. तर बघा, आपण तुम्ही आता देखील या वस्तू आणून ठेवू शकता किंवा अगदी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा या 9 दिवसात त्यांची स्थापना करायची आहे. ती कशी करायची तर ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळे घरात आनंद येतो, सुख समाधान देखील मिळतं. ज्या वस्तू आहेत बघा, ज्या वस्तू तुम्हाला आणणं शक्य असतील त्या वस्तू तुम्ही आणू शकता. सगळ्याच नाही घेतल्या तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर तुमच्याकडे जर त्या वस्तू आधीच असतील तर घ्यायची गरज नाही, परंतु नसेल तर आवर्जून आणायचे आहे आणि त्यांची बघा पूजा देखील करायची आहे, त्यांची स्थापना देखील आवर्जून या नवरात्रामध्ये करायची आहे. या वस्तू स्थापन केल्या तर कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर हा कायम राहतो. त्याचबरोबर तुम्ही बघा घट बसवत असाल किंवा तुम्ही घट नसेल बसवत तरी देखील ह्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही आणू शकता.
त्याचबरोबर तुम्ही उपवास करा किंवा नका करू तरी देखील या वस्तू ज्या आहेत त्या आवर्जून आणायच्या आहे. बघा, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला असंच वाटत असतं की माझ्या घरावर देवीची कृपा ही माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर सदैव असावी. त्यासाठी या वस्तू आहेत त्या नक्कीच आणायच्या आहे. या 9 दिवसात जमेल तितक्या सेवा करा, उपाय करा, त्याचे फळ जे आहे ते नक्कीच मिळते. सर्वात पहिले बघा, या वस्तू जर तुमच्याकडे असतील तर नवीन वस्तू घ्यायची गरज नाही, पण नसतील तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. आपल्या सर्वांनाच माहीत आहे श्रीयंत्र हे देवीचं आसन असतं आणि देवी लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणजेच काय ती स्थिर नाही. म्हणूनच ज्या घरात बघा श्रीयंत्र असतं ना तिथे देवी लक्ष्मी ही स्थिर असते, म्हणजे तिथे पैशाचा प्रश्न, आर्थिक प्रश्न हा कधीच उद्भवत नाही. त्याने लक्ष्मी श्रीयंत्र ज्या घरात असतं तिथे लक्ष्मी ही स्थिर राहते. या नवरात्रात बघा यावर अगदी रोज जरी तुम्ही कुंकुमार्चन सेवा जर केली ना तरी अतिशय उत्तम. तर श्रीयंत्राची सेवा होणं खूप गरजेचं आहे. बघा, आता फक्त श्रीयंत्र आणलं आणि कष्ट करायचे नाही असं आहे का, तर अजिबात नाही. कष्टाला पर्याय नाही, काम तर करायचंच आहे, परंतु या ज्या काही वस्तू आहेत त्याने घरात सकारात्मक बदल हे आवर्जून होत असतात. तर बघा, नंतर त्यानंतरचं आहे ते म्हणजे कमळगठ्ठ्याची माळ, म्हणजेच कमळाच्या फुलांच्या बियांपासून तयार केलेली माळ जी असते तिला कमळगठ्ठ्याची माळ असं म्हटलं जातं. तर कमळाचं फूल आपण रोज देवी लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही, म्हणून ही कमळगठ्ठ्याची माळ बघा देवी लक्ष्मीला कमळाचं फूल हे अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे ही कमळगठ्ठ्याची माळ जी आहे ती श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी ती देखील तुम्ही या नवरात्रामध्ये आणून त्याची देखील स्थापना करू शकता. या कमळगठ्ठ्याची माळेमध्ये बघा 108 मणी असतात आणि ही माळ जी आहे ती त्या श्रीयंत्रावर ठेवायची आहे. यानंतर बघा, तुमच्याकडे जर देवघरात गजलक्ष्मी नसेल तर तुम्ही गजलक्ष्मी म्हणजेच हत्ती, तर ह्या हत्ती बघा हा गजलक्ष्मी म्हणजेच हत्ती घेताना देखील बघा त्याची सोंड जी आहे ती वरती पाहिजे आणि त्याचा उजवा जो पाय आहे तो पुढे असलेला असा हा गजलक्ष्मी देखील तुम्ही आणून तिची देखील देवघरात स्थापना करू शकता. त्यानंतर कवड्यांचं तोरण, कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कवड्या देवीला खूप प्रिय असल्यामुळं जर कवड्यांचं तोरण जर आपल्या मुख्य दरवाजाला लावलं ना तर बघा वाईट गोष्टी ह्या घराच्या बाहेरच राहतात, घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. तर या नवरात्रामध्ये तुम्ही कवड्यांचं तोरण देखील लावू शकता. त्याचबरोबर तुम्ही कवड्या अगदी 1 आणा, 2 आणा, 5 आणा तुमच्या देवघरात तुम्ही देवीचा जो कुठला तुमचा टाक असेल, फोटो असेल तर त्याच्या बाजूला तुम्हाला ह्या कवड्या तुम्ही अगदी रोज त्याची पूजा केली तरी देखील चालणार आहे. अतिशय उत्तम. नसेल तुमच्याकडे कवड्या तर या नवरात्रामध्ये तुम्ही आवर्जून आणायच्या आहे. यामुळे घरात सकारात्मक जी आहे ती देखील राहते. त्यानंतर बघा, लक्ष्मीची पावलं जी आहे ती आपल्या मुख्य दरवाजाच्या जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं आपण लावत असतो. तर तुम्हाला बघा ती तुमच्या दरवाजाला नसतील तर तुम्ही या नवरात्राच्या पहिल्या दिवशी किंवा या नवरात्रामध्ये लक्ष्मीची पावलं आणून त्याची उंबरठ्याला लावून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा तुम्ही अगदी लक्ष्मीच्या आवडीच्या ज्या काही ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही घरात आणून तिची स्थापना या नवरात्रामध्ये आवर्जून करायची आहे. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते आणि सकारात्मकता राहते. त्यामुळे घर नेहमी आनंदी राहतं. वातावरण हे सुख समाधान जे आहे ते घरात असतं आणि घरात पॉझिटिव्हिटी राहते. त्यामुळे या नवरात्रामध्ये आपण बघा सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर उपाय देखील करायचे आहे आणि कष्ट तर करायचेच आहे, कष्टाला पर्याय नाही. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत त्या आणून ते सेवा देखील होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा तुम्ही श्रीयंत्र आणलं आणि आणून तसं ठेवलं तर चालेल का? तर अजिबात नाही. तर तुम्ही आणणार, जर तुमच्या सेवा जर होणार असेल ना तरच तुम्ही आणायचे आहे, नाहीतर नाही घेतलं तरी काहीच हरकत नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.